नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे आणि अत्यंत कामाचा व्हिडिओ होणार असल्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा स्थिर सरकार स्थापन होणार असून ज्या प्रकारे मागील अडीच वर्षामध्ये महायुती सरकारने कामे केली यापेक्षाही उत्तम दर्जाचे काम या पुढील पाच वर्षामध्ये होण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. ज्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राज्य सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ, लाडक्या बहिणीच्या हप्त्यामध्ये वाढ तसेच इतर काही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणार असल्याची घोषणा केली होती. आणि यामधीलच काही महत्त्वपूर्ण अशा निर्णयाची घोषणा ही महायुती सरकारच्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये करण्यामध्ये आली आहे. तर मग काय आहे सविस्तर अपडेट, चला जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक प्रश्न सातत्याने विचारण्यामध्ये येत आहे आणि तो म्हणजे पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता नेमका कधी आणि किती तारखेला वितरित करण्यामध्ये येणार आहे आणि याची पुराव्यासहित माहिती द्या. परंतु आजपर्यंत राज्यामध्ये आचारसंहिता लागू असल्यामुळे आणि नेमके महाराष्ट्र राज्यामध्ये कोणाचे सरकार येईल याची शक्यता नसल्यामुळे याबद्दल सविस्तर माहिती ही आजपर्यंत समोर येत नव्हती. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये महायुतीचे पुन्हा एकदा स्थिर सरकार निर्माण होणार असल्यामुळे आता केंद्र सरकारला त्यांच्या पी एम किसान योजनेचा व राज्य सरकारला राज्य सरकारच्या नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याचे वितरण हे नेटकेच काही दिवसामध्ये करावे देखील लागणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या पुढील अवघ्या काही दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता तर मिळणारच आहे. यासोबतच राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता देखील याच डिसेंबर महिन्यामध्ये राज्य सरकारला वितरित करावा लागणार आहे. कारण की नमोच्या चौथ्या हप्त्यापासून चार महिन्याच्या अंतराने पुढील डिसेंबर महिन्यामध्ये पाचवा हप्ता वितरित करण्याचा कालावधी आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामधील प्रमुख प्रश्न म्हणजे पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता नेमका कधी मिळेल? तर जर केंद्र सरकारने त्यांच्या हप्ता वितरणाच्या वेळापत्रकामध्ये काही बदल करून या लाडकी बहीण योजनेच्या आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासोबत पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे वितरण करण्याचे ठरवले तरच तुम्हाला पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता येत्या डिसेंबर महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता समोर येत आहे. परंतु आजपर्यंत केंद्र सरकारने कधीच या योजनेच्या हप्ता वितरणाच्या वेळापत्रका अगोदर हप्त्याचे वितरण केले नाहीये. त्यामुळे हा हप्ता डिसेंबर महिन्यामध्ये वितरित करायचा का वेळापत्रकाप्रमाणे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये वितरित करायचा हे सर्वस्वी केंद्र सरकारवर अवलंबून असणार आहे आणि याची कोणतीच अधिकृत अशी माहिती देखील आतापर्यंत समोर आली नाहीये. त्यामुळे जेव्हा पण याची सविस्तर माहिती समोर येईल त्याची सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला केवळ आपल्या चॅनलवर देण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.